आज दिनांक आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती धाराशिव, आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम, आवक एकशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल. कळंब धाराशिव, आवक बाराशे चौतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.